कुंभारी गावचं ग्रामदैवत गेनसिद्ध यांची यात्रा मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाली आहे. सोलापूर ते अक्कलकोट रोडवर असलेल्या कुंभारी गावच्या ग्रामदैवत गेनसिद्ध यांची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कुंभारी या गावास प्राचीन इतिहासानुसार अगस्त्य भूपतींनी इथं येऊन कुंभ स्थापन करून योग साधना करत ध्यानस्थ बसले होते. स्थापन केलेल्या कुंभामधून महाशक्तिशाली शंभू महादेवाचं लिंग या ठिकाणी उगम झालं. या लिंगास कुंभलिंगेश्वर असं नाव ठेवण्यात आलं. या लिंगावरूनच कुंभारी हे नाव या गावाला मिळालं. गेनसिद्ध महाराज हे 12व्या शतकातील महान तपस्वी सिद्ध पुरुष होऊन गेले अशी माहिती मिळाली. गेनसिद्ध यात्रेनिमित्त गावात चैतन्य अवतरलं होतं. गावात वाजत गाजत गेनसिद्ध पालखीची मिरवणूक काढण्यात आली. ढोल पथक डॉल्बीच्या दणदणाटात ही भव्य मिरवणूक निघाली. मंदिरास जत्रेनिमित्त नयन मनोहरी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. काठ्यांच्यासह पालखी मिरवणूक निघाली. शिवानंद अंदोडगी व इतर मानकऱ्यांनी अस्मिता विजनशी बोलताना ही माहिती दिली.
कमिटीचा अध्यक्ष आहे. हे सालाबादाप्रमाणे परंपरा परंपरा चालत आलेलं आहे आणि कमीत कमी 1200 वर्षापासून हे इतिहास आहे. गजानन महाराजांचं जीवन समाधी असलेलं त्यांचं हे आहे. आणि दरवर्षी पाडव्याच्या निमित्तानं तिथं आपल्या इथं कुंभार येथे जत्रा भरते आणि 4 दिवस कार्यक्रम असते आपल्या इथं कुंभार इथे. आणि नाटकाच्या कुस्त्या मोठ्या प्रमाणात हे कुस्त्या होते. 2 दिवस कुस्त्या असतात, 2 दिवस नाटकाचा कार्यक्रम असतो.
पावळीची पालखी काट्यांची.
आणि पाडव्या दिवशी आपल्या गाठी मिरवणूक पूजा असते आणि दारूचं काम चौथ्या दिवशी समारोपच्या कामाला दारूचं काम असतं. म्हणजे या प्रत्येक वर्षी हे मोठ्या सालाबादप्रमाणे मोठ्या प्रमाणात 5 दिवस मोठ्या प्रमाणात ते कार्यक्रम होतो.
मी मळशी दोग्याप्पा गुंडे, श्री गेनसिद्ध देवस्थान यात्रेचे खजिनदार. हे आपल्या गावात सालाबादाप्रमाणे पारंपरिक चालत आलेले हे गेनसिद्ध महाराजाची महायात्रा चैत्र शुद्ध शके 1941 भिकारी नाम संवत्सरे या शुभ वर्षी प्रत्येक वर्षी असे गेनसिद्ध देवाची महायात्रा भरत असून आज चैत्र शुद्ध शके प्रतिपदा चैत्र महिन्याचा पहिला दिवस असल्या कारणाने आपल्या गावात नंदीध्वजाची मिरवणूक, पालखीची मिरवणूक अशा तऱ्हेने नंदीध्वजाची मिरवणूक मिळते. आणि उद्या कलगी तुऱ्याचे गाणे आणि लहान कुस्ती, मोठी कुस्ती आणि नाटक अशा पारंपरिकप्रमाणे चालत आलेले कार्यक्रम आम्ही वर्षाने वर्षाने करत असतो. आणि आपल्या मंदिरामध्ये 5 दिवस आलेल्या सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचा वाटपही चालू असते. आणि दासोह हा जवळजवळ आम्ही सध्या आप्पासाहेब बिराजदार यांच्या नेतृत्वाखाली आपली यात्रा खूप चांगल्या पद्धतीने पार पाडत असतो. अशीच आपल्याला गेनसिद्ध महाराजाची कृपा आहे.
मी शिवानंद अंदोडगी, कुंभारी ग्रामपंचायत सदस्य. देवेंद्र गेनसिद्ध ग्रामदैवत कुंभारी ह्या यात्रा काल अमावस्यापासून सुरू झालेला आहे. हे गेल्या 700 ते 800 वर्षापासून ह्या कुंभारीमधले सर्व धर्म संभव सगळेजण मिळून हा यात्रा करीत आहेत. आणि आज काठी आहेत, उद्या कुस्त्या आहेत, लहान कुस्त्या, परवा मोठ्या कुस्त्या आहेत आणि 5 दिवसाचा हा जत्रा राहते. आणि सगळे भव्य धव्य हजारो संख्येनं गावातले सगळे लोक जत्रा फार सुंदर होत आहे आणि वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. आणि हा मंदिरात गेनसिद्ध महाराज हा फार जागृत मंदिर आहे.
मोठ्या उत्साहात ही यात्रा पार पडली. ग्रामस्थांसह अन्य भागातूनही भाविक यावेळी उपस्थित होते.